नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांचं गणित हे पूर्णपणे TRPवर अवलंबून असतं. ज्या मालिकेचा TRP जास्त ती मालिका जास्त काळ प्रेक्षकांचं मनोरंजन करते. मात्र ज्या मालिकेचा TRP कमी असतो ती मालिका लवकर बंद करण्यावर वाहिनीचा भर असतो. गेल्या महिन्याभरात दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्यात झी मराठीवर तेजश्री प्रधानची विण दोघातील ही तुटेना ही मालिका होती, तर दुसरी शिवानी सोनार हिची तारिणी ही मालिका आहे. या मालिका सुरू झाल्याने TRP यादीत मोठा बदल पाहायला मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र पहिल्याच आठवड्यात या मालिका आपलं स्थान पक्कं करण्यात कमी पडल्या असं दिसतंय. नुकतंच TRPचा आकडा समोर आला. यात पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकांनी आपलं स्थान कायम ठेवलं आहे. पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग, थोडं तुझं आणि थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा महासंगम आहे. दुसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे, तर तिसऱ्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आहे. चौथ्या क्रमांकावर याड लागलं प्रेमाचं ही मालिका आहे, तर पाचव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. टॉप 5मध्ये झी मराठीची एकही मालिका नाही. सहाव्या स्थानावर तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे, तर सातव्या स्थानावर कमळी आहे. आठव्या स्थानावर लक्ष्मी निवास ही मालिका आहे. त्यानंतर तेजश्रीची मालिका नवव्या क्रमांकावर आहे. 2.9 रेटिंगसह विण दोघातील ही तुटेना ही मालिका नवव्या क्रमांकावर आहे, तर त्यानंतर तारिणी ही मालिका दहाव्या क्रमांकावर आहे. झी मराठीच्या नव्या दोन मालिका टॉप 10मध्ये स्थान मिळवण्यात यशस्वी ठरल्या आहेत. मात्र हे आकडे समाधानकारक नाही. तेजश्रीची मालिका पहिल्या 5मध्ये असेल अशी अनेकांची अपेक्षा होती. आता या मालिका आणखीन वरचं स्थान मिळवणार का याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे.